डायनासोर बाबाचा डायनासोर बाबाचा डायनासोर बाबाचा हो विशालदा, डायनासोर बाबा लय महान व्यक्ती आहेत, यांना काय तर दान दक्षिणा द्या.
विजय असो. विजय असो. विजय असो.
डायनासोर बाबाचा
विजय असो.
ओ बाबा, मी तुम्हाला पैसे दिले आणि आशीर्वाद न देताच चाललाय होय?
हे बघ बालका, मी दुसऱ्यासारखं तर तुला असं नाही म्हणणार की चांगली नोकरी, चांगलं घर, चांगलं आयुष्य मिळू दे, कारण हे सगळं फक्त कष्ट करूनच भेटतंय. बालका, मी फक्त तुला इतकाच सल्ला देऊ शकतो, पैसा आणि मैत्रीमध्ये मैत्री श्रेष्ठ असते, कारण गेलेला पैसा एक वेळेस येऊ शकतो पण मित्र नाही.
डायनासोर बाबाचा डायनासोर बाबाचा डायनासोर बाबाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे मित्रा, एक हजार रुपये उसने दे, उद्या परत करतो.
ह्याच्या आधी एवढे वेळ दिले पैसे तुला, परत कधी दिलायस काय तुम्हाला?
पैसा आणि मैत्रीमध्ये मैत्री श्रेष्ठ असते, कारण गेलेला पैसा एक वेळेस येऊ शकतो पण मित्र नाही. कसं आहे माहीत आहे का, मैत्रीपेक्षा श्रेष्ठ काहीच नाही.